लातूर चाकूर महामार्गावर दुचाकी स्वाराला वाचविण्याच्या प्रयत्नात एसटी बसच पलटी झाल्याची घटना आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास आष्टामोड नांदगाव पाटीजवळ घडली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. बघा, हे बघा, लातूरहून चाकूरकडे दुचाकीस्वार येत होते आणि त्याच्या मागेच MH 20 BL 1613 या क्रमांकाची एसटी बस देखील येत होती. तेव्हाच दुचाकीस्वार वळण घेण्याच्या तयारीत होता, मात्र त्याने पाठीमागून येत असलेली एसटी बस पाहून पुन्हा दुचाकी डाव्या बाजूला वळविली. मात्र एसटी देखील वेगात असल्यामुळे दुचाकी स्वारांना वाचविण्याच्या प्रयत्नात रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या दुभाजकाला आदळून चक्क एसटी बसच आडवी पडली आणि 20 ते 25 फुटापर्यंत चक्क घसरत गेली. या घटनेत 36 प्रवासी जखमी झाल्याची माहिती हाती लागली असून प्रवाशांमध्ये एक एक वर्षाचे लहान बालक सुद्धा होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवित हानी झाली नाही, मात्र 6 जण गंभीर असल्याने सर्वच गंभीर जखमींना अँब्युलन्स व खाजगी वाहनांद्वारे लातूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मागच्या 8 दिवसातील ही दुसरी घटना असून दुचाकी स्वार या ठिकाणी मागे न बघताच वेगाने गाड्या वळवू लागल्यामुळे हे अपघाताचे ठिकाण बनले असल्याची माहिती देखील हाती लागली आहे.
आवाज बहुजनांचा.